लाडकी बहीण योजना लाडके ताईंनो 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता, याच्याबद्दल एक मोठा निर्णय झालेला आहे. नेमका तुम्हाला हप्ता कधी भेटणार आहे त्याच्याबद्दल तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे. बऱ्याच ताईंची आतुरता लागलेली आहे, सर हा 12वा हप्ता आम्हाला कधी भेटणार आहे, लवकरात लवकर आम्हाला हा 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता भेटावा अशी तुम्हाला या ठिकाणी उत्सुकता लागलेली आहे. त्याच्याबद्दल एक मोठी बातमी आली लाडक्या ताईंनो, त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. बघा तुम्हाला या महिन्यामध्ये हप्ता भेटणार आहे का नाही हे पण तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, कारण की सरकारचा एक मोठा निर्णय झालेला आहे आणि आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत. लाडक्या ताईंनो ज्या स्थानिक संस्था ज्या असतात, स्थानिक स्वराज्य संस्था, त्यांच्या ह्या निवडणुका असतात आणि त्या निवडणुकामुळे एक सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. एक आनंदाची बातमी देखील आलेली आहे, ती बातमी तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगणार. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा लाडक्या ताईंनो, व्हिडिओ थोडा पण थांबवायचा नाही, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. चला या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहोत बघा. लाडकी बहीण योजना 12वा हप्ता तुम्हाला कधी भेटणार आहे, या महिन्यात भेटणार आहे का नाही, तारीख नेमकी काय असणार आहे, हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी काय काय प्रोसेस असणार आहे, किती महिला वगळणार आहेत त्या पण तुम्हाला गोष्टी सांगणार आहे लाडक्या ताईंनो. त्याच्यानंतर कोणत्या तारखेला हा हप्ता वाटप होणार आहे त्या या ठिकाणी बघणार आहोत. आणि कर्ज जे आहे बघा 1 लाख रुपयापर्यंत कर्ज भेटणार आहे, ते कर्जाबद्दल पण काय बातमी आली आहे ती पण तुम्हाला सांगणार आहे. कोणत्या कोणत्या बऱ्याच लाडक्या ताईंनी मेसेज केलेला आहे, कमेंट बॉक्समध्ये टाकलेला आहे की सर आम्हाला कर्ज हवंय. तर तुम्हाला सगळ्यांना लाडक्या ताईंनो कर्ज हवंय का? कारण की हे 0% म्हणजे बिना व्याज दरावर हे कर्ज तुम्हाला भेटणार आहे. तुमचे छोटे छोटे उद्योगधंदे तुम्ही टाकू शकणार आहेत किंवा तुमच्या इतर कामासाठी हे तुम्ही कर्ज घेऊ शकणार आहात. तर त्याची पात्रता काय असणार आहे ते सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे लाडके ताईंनो हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अजून एक योजना समोर आली आहे, ती योजनाची पण या ठिकाणी घोषणा झालेली आहे. ती योजना आहे ती म्हणजे लाडकी सून योजना. जशी लाडकी बहीण योजना आहे त्या स्वरूपात आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी आहेत जे एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे लाडकी सून योजना. ते लाडकी सून योजना नेमकी काय असणार आहे, कशा स्वरूपात पैसे भेटणार आहेत, कुणाला भेटणार आहेत, ह्या लाडक्या बहिणीच्या सारखेच त्यांना पण पैसे भेटणार आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा लाडके बहिणींनो. चला आता या ठिकाणी बघूया नेमकी काय या ठिकाणी घटना आहे, नेमकी काय या ठिकाणी बातमी आली आहे तुमच्या समोर या ठिकाणी दिसत आहे. बघा ETV Bharat यांची ही बातमी आहे. ETV भारतची काय बातमी बघूया. लाडक्या बहिणीनंतर शिवसेना राज्यभर राबवणार लाडकी सून योजना. बघा या ठिकाणी बघू शकता आपल्या या ठिकाणी यांचं भाषण पण झालेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी भाषणामध्ये पण सांगितलेलं आहे लाडकी सून कोणती असणार आहे, लाडक्या सुनाला काय काय उपयोग होणार आहे, त्याचे फायदे काय असणार आहेत, कोणा किती रुपये काय भेटणार, सगळं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर ही मोठी एक बातमी या ठिकाणी आलेली आहे लाडकी सून योजना. तर लाडक्या ताईंनो या ठिकाणी बघा एक मोठी अजून ही बातमी आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या ताईला पैसे भेटणार आहेत, कुणाला पैसे भेटणार नाहीयेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर एक खूप मोठी एक अजून एक योजना आलेली आहे लाडकी सून योजना. असा कार्यक्रम असणार आहे लाडकी सून स्कीम या ठिकाणी तुम्ही बघू शकता. लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर शिवसेना पुन्हा एकदा महिलांसाठी वेगळा उपक्रम राबविणार आहे. हा उपक्रम काय असेल, त्याचे फायदे काय असतील, जाणून घ्या सविस्तर माहिती. आपल्या याच्यामध्ये सविस्तर माहिती पण दिलेली आहे की नेमका हा लाडकी सून नेमकी काय आहे. तर एक छोटा मी प्रश्न विचारतो लाडक्या ताईंनो, लाडकी सून योजना आहे, त्याचबरोबर लाडकी सासू पण योजना नंतर येऊ शकते, तर ती पण योजना येऊ शकते. तर लाडक्या ताईंनो बघा, लाडकी बहीण योजना, लाडकी सून योजना, लाडकी सासू योजना अशा 3-4 योजना त्या महिलांसाठी असणार आहेत. कारण की बघा, महिलांचं आपल्याला काय करायचं आहे, आर्थिकदृष्ट्या त्यांना सक्षम बनवायचं आहे, त्यांना मजबूत बनवायचं आहे. आणि या मजबूतीसाठी आता ह्या वेगवेगळ्या तुम्हाला स्कीम येणार आहेत, वेगवेगळ्या योजना येणार आहेत. आता तुम्ही म्हणत असाल की सर ह्या योजना आता आम्हाला सरकार का आणतंय, आमचे स्वतःचे 150 रुपये 1500 रुपये द्यायला सरकार वेळ लावतोय, तर आम्हाला हे नवीन नवीन योजना का आणतंय, आम्हाला 1 लाख रुपयाचं कर्ज का द्यायला लागलंय सरकार, ते पण बिनव्याजाच्या दरामध्ये. तर आतापर्यंत 5-6 महिने झाले, हप्ते हळूहळू वाटप होत आहेत, मग आता सरकार का जागा झालंय? लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, आता निवडणुका आल्यात. परत सांगतोय लाडक्या ताईंनो, आपल्या जर मागण्या पूर्ण करायच्या असतील आणि नवीन नवीन योजना जर आणायच्या असतील तर बघा निवडणूक ह्या मोठा या ठिकाणी आपल्यासाठी एक शस्त्र आहे. आणि बघा ह्या ठिकाणी आपल्याला पण आता या ठिकाणी नवीन निवडणुका ज्या लागणार आहे, स्थानिक संस्था स्वराज्य संस्थाच्या ज्या निवडणुका असतात त्या संस्थेच्या निवडणुकीसाठी आपल्याला काय होणार आहे, फायदा होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, वेगवेगळ्या आता पक्षामध्ये वेगवेगळे काय येणार आहे, तुमच्यासाठी योजना येणार आहेत आणि त्या योजनाचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगत आहे ती म्हणजे ज्या आपल्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर मंजूर कशा कराव्यात, करून घ्यायच्यात ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर अजून एक महत्त्वाची लाडकी बहीण योजनाच्या स्वरूपात अजून एक महत्त्वाची न्यूज आलेली आहे. पहिली न्यूज आहे लाडकी बहीण योजना, दुसरी आहे लाडकी सून योजना, तिसरी आहे तुमची ती म्हणजे आता ही पतसंस्था योजना. पतसंस्था योजना ही पण खूप महत्त्वाची आहे. पतसंस्थाला, महिला पतसंस्थाला <coughs> मंजुरी दिलेली आहे सरकारने आणि त्याचा पण काय फायदा होणार ते पण तुम्हाला सांगतो. <coughs> आणि चौथी आहे ती म्हणजे 1 लाख कर्ज योजना. तर ह्या 4 योजना लाडक्या ताईंनो तुम्हाला आज मी ह्या न्यूजमध्ये याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, कारण की तुम्हाला आता फायदाच फायदा होणार आहे. आता निवडणुका लागल्या म्हणजे तुम्हाला चांगल्या स्वरूपाचा याचा फायदा पण होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा. लाडक्या ताईंनो बघा, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेतून महिलांना अर्थसहाय्याचा नवा मार्ग, पतसंस्थांना शासनाची मंजुरी या ठिकाणी भेटलेली आहे. बघा, शासनाची मंजुरी या ठिकाणी भेटलेली आहे. सरकारनामाची न्यूज तुमच्या समोर आहे, सरकारनामाची न्यूज आहे. या ठिकाणी पतसंस्थांना शासनाची मंजुरी देखील दिलेली आहे. आता नेमकी काय आहे पतसंस्था, नेमकं तुम्हाला याचा फायदा काय होणार आहे ते पण तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. बघा, सरकारनामाची ही न्यूज तुमच्या समोर आहे.
राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक मोठं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. बघा, एक मोठं पाऊल, निवडणुका जवळ आल्यात लाडक्या ताईंनो आणि आता सरकार मोठे मोठे पावलं उचलायला सुरुवात केली आहे. हे तुमचं एक प्रकारचं तुम्हाला तुमचे मतं मागण्यासाठीची एक असं म्हणू शकतात की आपल्याला मतं भेटाव्यात म्हणून या ठिकाणी स्कीम वेगवेगळ्या येत आहेत. पण आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या, मतं जरी आपण त्यांना द्यायची असेल तर आपल्या मागण्या आपल्याला पूर्ण करून घ्यायच्या आहेत. याला कोण कोण सहमत आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाडके ताईंनो, आपण आपले मागण्या पूर्ण करायच्या. पहिली मागणी आपली सगळ्यांना सांगितली होती 2100 रुपये. 2100 रुपयाचा हप्ता मला लवकरात लवकर द्यावा, ही सगळ्यात पहिली मागणी असणार आहे आणि सगळ्यात मोठी मागणी आपली हीच असणार आहे. 2100 रुपये तुम्हाला आम्हाला द्या. तर या मागणीला कोण कोण सहमत आहे मला कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचं आहे. 2100 रुपये मागणी आहे. त्याच्यासाठी मी काल देखील बऱ्याच रिपोर्टर्सशी भेटलेलो आहे, त्यांच्याशी चर्चा पण केलेली आहे, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी पण मी चर्चा काल केलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, त्याचे पण फोटो तुम्हाला मी लवकरात लवकर देणार, त्याच्यामुळे मी शांत बसलेलो नाहीये. लाडक्या बहिणीचा बुलंद आवाज Tricks Guru तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे. लाडक्या बहिणींनो, फक्त तुम्ही सपोर्ट करत राहा. येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदर आपल्याला चांगल्या चांगल्या गुड न्यूज तुम्हाला पाहायला मिळतील आणि याच्यासाठी पुढाकार मी घेतलेला आहे. फक्त तुम्ही पाठिंबा सर्वांनी द्या. जर तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिला 100% आपला काही ना काही आवाज पुढे उठवला जाईल. बघा, लाडक्या बहिणीसाठी आता सध्या महाराष्ट्रात कुणीच काही बोलत नाही. लाडकी बहीण आता थंड झाल्यासारखी झाली आहे. तर त्या थंड झालेल्या लाडक्या बहिणींना मी या ठिकाणी काय करतोय, परत या ठिकाणी जागा करत आहे आणि बुलंद आवाज, तुमच्या सगळ्यांचा बुलंद आवाज, लाडका हा तुमचा दादा आहे Tricks Guru. तर सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे, कारण आपण मागण्या सरकार पुढे खंबीरपणे मांडत आहोत. लाडक्या बहिणींनो, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी भेटत आहोत, वेगवेगळ्या आमदार खासदार साहेब असतील किंवा कोणी असतील त्यांच्याशी आपण भेटून आपले मागणीपत्र त्यांना आपण देत आहोत आणि चर्चा करत आहोत. त्यामुळे सर्वांनी सपोर्ट करायचा आहे. लाडक्या बहिणींनो, कमेंट बॉक्समध्ये जास्तीत जास्त सपोर्ट आहे असं म्हणून लिहायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा, म्हणजे सरकारपर्यंत आपल्याला हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. तर बघा, लक्षात घ्या, या योजनेबद्दल आपण बघूया. पतसंस्था योजना म्हणजे नेमकं काय, पतसंस्थेसाठी काय होणार आहे. तर या योजनेच्या लाभार्थी महिलांना आता महिला नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्यात येणार आहे. सहकार विभागाच्या नव्या उपक्रमांतर्गत ही योजना राबवण्यात येणार असून महिलांना थेट पतसंस्थेचा कारभार हाताळण्याची संधी मिळणार आहे. तर या ठिकाणी ह्या तुमच्या सगळ्या गोष्टी बघू शकतात. नगरपालिकेत असल्यानंतर काय आहे, गाव क्षेत्रात काय आहे, तालुका क्षेत्रावर काय आहे, जिल्हा स्तरावर काय आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर पतसंस्था तुम्ही निर्माण करू शकता. एक मोठी अजून आनंदाची बातमी तुमच्यासाठी आली लाडके ताईंनो. आणि कुणाला काही कर्ज वगैरे पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव, जिल्हा आणि तुम्हाला किती कर्ज पाहिजे आणि कशासाठी पाहिजे ते कमेंट बॉक्समध्ये टाका. नक्कीच आपण याच्यावर विचार करणार आहोत, तुमच्या मागण्या सगळ्या आपण पूर्ण करणार आहोत. चला लाडके ताईंनो, इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.